नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी भूमिती. भूमितीचा आपण आज दुसरा भाग बघणार आहोत. पहिला भाग आपण बघितला आहे, तर दुसऱ्या भागमध्ये बघणार आहोत आपण एक त्रिकोण. ओके, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, हा जो आपला त्रिकोण असतो, हम्म तर त्रिकोणमध्ये तीन भाग असतात, म्हणजे ए भाग, बी भाग आणि सी भाग. हे तिघ भाग साठ साठ अंशाचे असतात, म्हणजे हा त्रिकोण पूर्ण एकशे ऐंशी अंशाचा आपण म्हणू शकतो. पुढं याच्यावर कसे प्रश्न असतात ते आपण बघणार आहोत. हम्म बघा, एका त्रिकोणाच्या दोन कोणांची मापे, काय म्हटलं, एका त्रिकोणाच्या दोन कोणांची मापे चोपन्न अंश आणि अडुसष्ट अंश असल्यास तर तिसऱ्या कोणाचे माप किती, असा प्रश्न केला गेला आहे. आता याला कसं सॉल्व्ह करायचं, एक लक्षात घ्या, जो पहिला माप आहे पहिल्या कोणाचं ते चोपन्न आहे, म्हणजे आपण असं म्हणू शकतो याला ए नाव, याला बी नाव आणि याला सी नाव दिले. म्हणजे ए भाग किती अंशाचे आहे, चोपन्न अंश, त्यानंतर बी भाग अडुसष्ट अंश, आणि आपल्याला काढायचे आहे सी भाग. त्याला कसं काढायचं एकदम व्यवस्थित बघा. ए भाग म्हणजे किती, चोपन्न अंश होता, हा चोपन्न याला प्लस करायचा, त्यानंतर बी भाग अडुसष्ट, अडुसष्ट आणि मायनस, काय मायनस का घेतलं, कारण की आपल्याला तिसऱ्या कोणाचं माप काढायचं आहे ना, म्हणून. मग आपल्याला माहिती आहे हा पूर्ण त्रिकोणमध्ये किती अंशाचा असतो त्रिकोण, हा एकशे ऐंशी, म्हणजे हा एकशे ऐंशी घेतला मी. हम्म त्यानंतर आपण करू आता या दोघांची बेरीज. दोघांची बेरीज अडुसष्ट आणि चोपन्न यांची बेरीज करू. आठ आणि चार बारा, ह्याच्याला एक, पाच आणि सहा किती झाले अकरा, अकरा आणि एक बारा, म्हणजे एकशे बावीस यांची बेरीज झाली. आणि मायनस काय होणार आता तुमचा एकशे ऐंशी, एकशे ऐंशी वजा एकशे बावीस यांची वजाबाकी करू. झिरोतून दोन जाणार नाही, एक घ्या, म्हणजे इथं दहा झाली, दहातून दोन गेला आठ, इथं राहिली सात, सातातून दोन गेला पाच आणि एकातून एक गेला झिरो, म्हणजे आपल्याला तिसऱ्या कोणाचे माप किती भेटेल, अठ्ठावन्न अंश. किती भेटेल, अठ्ठावन्न अंश. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो दुसरा प्रश्न बघू आता. हम्म नवीन क्वेश्चन आणलेला आहे तुमच्यासाठी. बघा, एका समभुज त्रिकोणाची बाजू बारा सेमी असल्यास त्याची परिमिती, उंची व क्षेत्रफळ किती. ओके, आपल्याला हा जो समभुज त्रिकोण आहे याच्यामध्ये आपल्याला परिमिती, परिमिती म्हणजे बाहेरची बाजू, म्हणजे तिघ डायग्राम मध्ये ए बी सी हे किती परिमिती येईल, त्यानंतर क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे हा मधला भाग, आणि त्यानंतर उंची. ओके, उंची म्हणजे हाईट, हे किती येईल, हा तुम्हाला प्रश्न केला गेलेला आहे. तर मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्या, पहिले परिमितीचा फॉर्म्युला पाठ ठेवा, काय तीन गुणिला बाजू. आता तीन का बरं, कारण की आपले समभुज त्रिकोणाला तीन बाजू आहेत, हा एक, हा एक आणि हा एक, म्हणून तीन घेतलाय. त्यानंतर उंची हाईटला ओके, उंचीचा फॉर्म्युला काय आहे? वर्गमूळमध्ये तीन छेद दोन गुणिला बाजू. आणि क्षेत्रफळचा फॉर्म्युला वर्गमूळमध्ये तीन छेद चार गुणिला बाजूचा वर्ग. या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. तर मग कसं करायचं, स्टेप बाय स्टेप आपण बघू. चला पहिले परिमिती बघू. चला तर मग बघा, तुम्हाला हा तीन कंपल्सरी घ्यायचा आहे गुणिला. ओके, प्रश्नामध्ये दिले एका सममित त्रिकोणाची बाजू बारा सेमी, म्हणजे किती सेमी आहे? बारा सेमी. ओके, म्हणजे इथं बारा घ्या, जे सेमी दिला असेल तुम्हाला बाजू. ओके, बारा गुणिला तीन, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे छत्तीस सेमी तुमची काय येईल? परिमिती येईल. काय येईल? परिमिती. त्यानंतर पुढं उंची काढायची तुम्हाला, तर उंचीचा फॉर्म्युला काय? वर्गमूळमध्ये तीन छेद दोन गुणिला बाजू. मग वर्गमूळमध्ये तीन छेद दोन गुणिला बाजू, बाजू किती दिली होती तुमची? बारा सेमी, म्हणजे इथं बारा घेतला. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, या दोनने याला भाग द्यायचं आणि जी करणीमध्ये संख्या आहे म्हणजे वर्गमूळमध्ये तीन आहे त्याला करणी म्हणतात, तर त्याला हात न लावता सॉल्व्ह करायचंय. म्हणजे कसं, बे एक बे, बे सक बारा. आता सर यांचा गुणाकार कसा करायचा? त्यांचा गुणाकार करायचा नाही मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं काय की जी करणीवाली संख्या आहे, ओके, आणि जी पूर्णांक संख्या आहे, तर पूर्णांक संख्या अगोदर लिहायची आणि करणीवाली संख्या त्याच्या मागे लिहायची. करणीवाली संख्या काय होती आपली? वर्गमूळमध्ये तीन, म्हणजे हा तीन इकडे यायला पाहिजे आणि पूर्णांक संख्या इकडे यायला पाहिजे. त्यानंतर हे पण तुमचं चौ सेमीमध्ये उत्तर येईल. त्यानंतर क्षेत्रफळ काढायचं आता आपल्याला. क्षेत्रफळ काढताना पण याच पद्धतीने वर्गमूळमध्ये तीन छेद चार गुणिला बाजूचा वर्ग, बाजू तुमची होती बारा सेमी, बाराचे वर्ग किती येईल? एकशे चौवेचाळीस, म्हणजे इथं एकशे चौवेचाळीस लिहिल मी. त्यानंतर चारने कोणाला भाग द्यायचा आहे? एकशे चौवेचाळीसला. चार एक चार, चार त्रिक बारा, किती उरली? दोन, चार सक चोवीस, चार सक चोवीस. आता राहिला तुमचा छत्तीस आणि करणीमध्ये तीन. मी काय म्हटलं तुम्हाला, जी पूर्णांक संख्या ती अगोदर लिहा. पूर्णांक संख्या किती? छत्तीस, आणि जी करणीवाली संख्या ती कुठे लिहायची? मागं. आणि याचं उत्तर द्यायचं तुम्हाला चौ सेमीमध्ये. कशात? चौ सेमी वर्गमध्ये. ओके, चौ सेमी वर्गमध्ये, कारण की आपल्याला क्षेत्रफळला बाजूच्या वर्ग घ्या-, घ्यावा लागतो, म्हणून आपल्याला उत्तर पण चौ सेमी वर्गमध्ये द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. याच्यातलं आणखी एक टॉपिक घेऊन येईल लवकरात लवकर तुमच्यासाठी. ओके, आज एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि.